Audio Jungle.
Kilometre लांब आलो यापेक्षा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाने जो कार्यक्रम केला, खऱ्या अर्थाने समाजासाठी एक प्रेरणादायी कार्यक्रम होता. आणि जे दहावी बारावीमध्ये वेगवेगळ्या आणि अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना उल्लेखनीय त्यांची कामगिरी केल्याबद्दल सत्कार सोहळा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि शालेय मुलांचे शा शैक्षणिक साहित्य वाटप असो, या सर्व असा अतिशय चांगला कार्यक्रम असल्यामुळे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं माझ्यासारख्याला त्या ठिकाणी एक आवश्यक वाटलं, त्यामुळे मी कार्यक्रमाला आलो.
साहेब, खरं बघितलं गेलं तर आपण नगर जिल्ह्याच्या आहात आणि तीन दिवसापासून तुमचं उपोषण चालू होतं. नगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री तथा दुग्धविकास मंत्री माननीय राधाकृष्ण विखे साहेबांबद्दल सगळ्या राज्यातून एक विरोध तयार होतो त्यांना, कारण मूलभूत प्रश्न शेतकऱ्यांचा म्हणलं तर दूध आणि या दूध दरवाढीबद्दल आपण तीन दिवस तिथं बसला होता. नक्की काय आश्वासने दिली ना आपल्याला काय इच्छा आहे?
आश्वासनं दिले म्हणजे आमच्या ज्या मागण्या होत्या की शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे, विशेष करून कांदा असो, सोयाबीन असो, कपाशी असो. त्या बाबतीत त्यांनी सांगितलं की कांदा निर्यात बंदीचा कायदा हा केंद्र सरकारच्या अखत्यारीतला विषय, तरी राज्य सरकारने त्या बाबतीतली पाठपुरावा केला पाहिजे. तर त्यांनी मला शब्द दिला की एक पंधरा दिवसामध्ये केंद्रातल्या अधिवेशनाच्या आत आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून ती मान्य करण्याचा मान्य करू, हा मला एक शब्द दिलेला आहे. मी सुद्धा त्या ठिकाणी दिल्लीमध्ये महाराष्ट्रातील सर्वपक्षीय खासदारांना एकत्रित करून कायमस्वरूपी कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे या बाबतीत कायदा करण्याचा आम्ही सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू. त्यामुळं त्या बाबतीत त्यांनी सांगितलं की सकारात्मक सांगितलं की आम्ही ती मान्य करू, ते सगळे डॉक्युमेंटली पुटअप करू. दुसरा विषय राहिला दुधाची दरवाढ. आम्ही सांगितलं होतं की आम्हाला दुधाच्या उत्पादन खर्चावर दुधाचे रेट ठरले पाहिजे. त्या बाबतीत त्यांनी मला एक कायदेशीर उत्तर दिलं की जर आपल्याला उत्पादन खर्चावर जर बाजारभाव द्यायचा असेल तर कायदा करणं अपेक्षित आहे आणि कायदा लगेच दोन दिवसात चार दिवसात कायदा होणार नाही, तर त्याला काही एक मुदत वाढ मागितली, तो एक विषय झाला. आणि दुसरा विषय मी सांगितलं की चाळीस रुपये लिटर भाव दिला पाहिजे. तर त्यांनी सांगितलं की आपण आत्ताच्या अधिवेशन चालू असल्यामुळे मी घोषणा करू शकत नाही, मी घोषणा करू शकत नाही, पण मी ह्या अधिवेशनामध्ये परत जो आता दुग्ध विकास विभागाने जो शासन निर्णय काढला त्यामध्ये काही दुरुस्ती करता येते का म पाहतो, मी दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो. मी त्यांना सांगितलं अनुदान नको, काय भीक नको आम्हाला, त्या दुधामध्ये सरळ भाववाढ दिली पाहिजे. त्या बाबतीत सुद्धा त्यांनी सांगितलं की आपण ते प्रयत्न करू, पण मला या सगळ्या प्रक्रियेसाठी मला एक मुदत द्या, मुदत द्या. आणि दुसरं मी त्यांच्यासमोर, ठीक आहे तुम्ही आता अनुदान देणार आहे, आम्हाला डायरेक्ट दुधात सरळ भाववाढ पाहिजे ना आम्हाला, ही आमची मागणी होती. त्यांनी सांगितलं आता सध्या पाच रुपये जे अनुदान दिलं. मी त्यांना सांगितलं की अटी आणि शर्त अटी शर्ती एकदम किचकट आहे. त्यांनी मला शब्द दिला की मी त्या सगळ्याच्या सगळ्या शिथिल करतो. पाहू या सगळ्या गोष्टीसाठी मी आंदोलन काय थांबवलं का, मी फक्त स्थगित केलं. जयंत पाटील मध्यस्थी होते, त्यांनी मला सांगितलं पंधरा दिवसाची मी वाट पाहणार, पंधरा दिवसामध्ये काही नाही नाही आउटपुट निघलं तर परत आपण रस्त्यावर. शेवट आपलं नातं कुठल्या सरकारशी नाही का कुठल्या याच्याशी नाही, माझं नातं सर्वसामान्य शेतकऱ्याशी. त्यामुळं आंदोलन आता तर एकदम थोडा झटका दिला, मोठ्या स्वरूपात आंदोलन उभा करेन.
साहेब, बघितलं गेलं तर नसता.
योजना समाजासाठी सर्वसामान्यांसाठी राबवली, तिचं स्वागत करतो, पण ती प्रत्यक्षरित्या त्याचा किती फायदा होतो हे पाहिलं पाहिजे ना. योजना जाहीर करतात पण ते खाली ग्राउंडवर येत नाही. उगाच निवडणूक आल्या लोकांना नादी नादी लावायचं काम नाही झालं पाहिजे. तुम्ही कुठली योजना करा, ती जर समाजासाठी तिचा जर फायदा होणार असेल सर्वसामान्यांसाठी, तिचं स्वागत करणं माझं काम आहे. पण ते ॲक्च्युली ग्राउंडवर किती त्याचा फायदा होतो हे पाहिलं पाहिजे ना.
नक्कीच नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न, अकोले तालुक्यातील गणोरे जे गाव आहे येथील शेतकरी पुत्र शुभम आंबरे आणि संदीप दाराडे या शेतकरी पुत्रांनी आंदोलन केलं होतं आणि विशेष म्हणजे ते आमरण उपोषण होतं. गेली सात दिवस ते अन्न पाणी त्याग करून त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. पालकमंत्री येऊन फक्त त्यांना तोंडावर हात फिरून गेले आणि असंच एक उपोषण धरणे आंदोलन कोतुळ या ठिकाणी चालू आहे. आंदोलनकर्त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी आता कोतुळच्या आंदोलनकर्त्यांना भेट द्यायला जाणार आहे. कोतुळला कोतुळला जाणार आहे मी आता. शेवटी मी या कार्यक्रमाला आलो, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, तिकडं माझे शेतकऱ्याची मुलं उपोषणाला बसले, तिथं जाणंसुद्धा माझी जबाबदारी, गेलं पाहिजे ना.
अगदी शेवट, आपण मागच्या वेळेस मी असं आम्ही बघितलं होतं का आपल्या मुखातून गेलो होतं, जर दुधाला हमी भाव किंवा कांदा निर्यात जर चालू केली नाही तर नागपूर हायवे बंद करू. आणि आता अधिवेशनापूर्वी तुम्हाला शब्द दिला आहे, जर चाळीस रुपये हमी भाव जर सरकारने दिला नाही तर तुमची भूमिका काय राहील ठोस म्हणून?
माझी भूमिका म्हणजे हटके. नागपूर काय एक्सप्रेस बंद करून टाकेन, नागपूर काय एक्सप्रेस बंद करून टाकेन.